जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून या घडीची आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी बातमी. एकनाथ शिंदे यांच्या एकसष्ट नेत्यांचा उद्धव ठाकरेंना मित्राने पाठिंबा. मित्रांनो, सविस्तर बातमी. राज्यात सर्वाधिक मोठा भूकंप, एकसष्ट नेते साथ सोडून थेट उद्धव ठाकरेंकडे. नेमकी काय आहे बातमी? मित्रांनो, आमदार खासदार यांच्यासह मंत्री देखील आता म्हणत आहेत, फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेच पाहिजे. झालं गेलं गंगेला मिळालं, आता माफी मागतो, परंतु उद्धव ठाकरेंशिवाय आता पर्याय नाही. मित्रांनो, नक्की महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत बघा. राज्याच्या राजकारणातील सगळ्यात पहिली बातमी आम्ही दाखवत आहे आणि या बातमीने सध्या राज्याच्या राजकारणात सगळ्यात मोठी खळबळ उडाल्याचे जाणवतंय. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मुंबईसह राज्यामध्ये सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला घेरण्यासाठी भाजपकडून खूप मोठ्या हालचाली केल्या गेल्या, परंतु आता मात्र भारतीय जनता पार्टी ही उद्धव ठाकरेंना सगळ्यात मोठा सॉफ्ट कॉर्नर देऊ लागलीय. इथेच महाराष्ट्राचं राजकारण फिरण्याचं राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागलेत. आणि इकडे मात्र एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आलेल्या नेत्यांची यादी, नावं वाचा आणि महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय ते तुम्हीच बघा. मित्रांनो, सध्या तरी उद्धव ठाकरे यांचं पारडं महाराष्ट्रात प्रचंड जड झाल्याचं दिसतंय. भारतीय जनता पार्टीचे सध्या महाराष्ट्रामध्ये शंभराहून अधिक उमेदवार नगरसेवक निवडून आलेत. नगराध्यक्ष दोन ते तीन नगराध्यक्ष आले आहेत. त्यानंतरचा पुढचा पक्ष कोण असेल तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल. अशा प्रकारची समीकरणं महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहेत. शिंदे सेनेला बाहेरचा रस्ता दाखवण्यासाठी, शिंदे गटाची हद्दपारी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने मनसेचा उद्धव ठाकरेंना हात दिल्याची महत्त्वाची बातमी ठाणे जिल्ह्यातून आज सकाळी पोहोचली आणि या बातमीने महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदे गटात मोठी उडाली खळबळ. तर या चळवळीने राज्याचे राजकारण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ढवळून निघाले आहे. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरे यांचे शिवसैनिक असाल, आपण जर उद्धव ठाकरे यांना मानणारे कडवट शिवसैनिक असाल तर आपले नाव, आपले स्वतःचे जिल्ह्याचे नाव खाली लिहायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये उद्धव ठाकरे असंही लिहायला विसरू नका. नक्कीच आपल्या नावाचा उल्लेख करा. मित्रांनो, कडवट शिवसैनिक कसा असावा हे शिवसेनेने काकांकडून शिकावं. सगळे गेले असताना आपल्या प्रमुखांच्या, पक्षप्रमुखांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून आपल्याला एक रुपयाची बचत न राहता, आपल्याला कोणताही फायदा न होता शिवसैनिक आपल्या स्वतःच्या पैशांवर ठाकरेंच्या पक्षासाठी, शिवसेनेसाठी रात्रंदिवस झटत असतो आणि हाच बाणा मित्रांनो शिंदे यांना खूप महागात पडू लागला आहे. शिवसैनिक आज उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे कसा आहे? भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेण्याच्या हालचाली सुरू केल्यात. एक बडा मोठा नेता तिकडे जातोय, मात्र मित्रांनो त्याच्या अगोदर नेत्यांनी मिळून आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे प्रवेशासाठी सगळ्यात मोठी रांग लावल्याचं बोललं जात आहे. शिंदे यांच्या उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पनवेल, रायगड या सगळ्याच भागातून मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असंख्य नेत्यांनी आता ठाकरेंशी संपर्क साधलाय.
मग कोण आहेत बडे नेते, कोणाची आहेत नावं, कोण आहेत आमदार, कोण आहेत खासदार जे आता उद्धव ठाकरेंशी संपर्क करतायत? कालच मित्रांनो निखिल वागळे यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रातील पस्तीस आमदारांसह चार खासदार एकनाथ शिंदे यांची साथ सोडायला एका पायावर तयार आहेत. जसं एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना धोका दिला तशाच प्रकारची गत सध्या एकनाथ शिंदे यांच्या गटाची सुरू झाल्याचं पडद्याच्या पाठीमागून सगळ्यात मोठी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचतीये. मग कोणत्या नेत्यांनी सगळ्यात घेतला पुढाकार, कोण आहेत ते नेते, महाराष्ट्राच्या राजकारणात कुणाला हवा आहे उद्धव ठाकरेंचं पुन्हा एकदा स्थान, उद्धव ठाकरेंचं बाजूनं, हे देखील आपण पाहणारच आहोत. मात्र मित्रांनो, सध्याची महत्त्वाची बाब म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे येण्यासाठी आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्याशी नेत्यांनी संपर्क केला आहे. त्यांनी ठाकरेंना म्हटलं आहे की आम्हाला उद्धव साहेब तुमच्यासोबतच राहायचे आहे, आम्हाला माफ करा, आमची चुकी समजून घ्या, झालं गेलं गंगेला मिळवा. अशा सगळ्या मिळून एकसष्ट नेत्यांनी आता शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला आहे आणि त्यांच्या नावांची यादी समोर येते. मित्रांनो, एकसष्ट नेते म्हणजे एखादा जिल्हा नव्हे तर राज्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून असलेले हे बडे बडे प्रस्थ नेते आता उद्धव ठाकरेंची साथ देतील. आगामी काळात संपूर्ण शिंदे गटच एकनाथ शिंदे यांची साथ सोडून पुन्हा एकदा ठाकरेंच्या हवाली शिवसेना होतोय की काय अशी चर्चा, असा अंदाज यायला लागलाय. मित्रांनो, महाराष्ट्राचे राजकारण आपण पाहिले कित्येक वेळा. ज्यांनी ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली, ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची गद्दारी केली, अशा नेत्यांचं राजकारण पुढचे काही दिवस चाललं. त्यानंतर मात्र त्यांची चूल पेटली नाही, त्यांचे राजकारण समाप्त झालं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय वाटचालीसाठी खूप महत्त्वाच्या होत्या. जसं उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली तशी एकनाथ शिंदे यांची शिवसेना देखील आगामी काळामध्ये फोडण्याचा डाव त्यांच्याच आमदारांनी, त्यांच्याच बड्या नेत्यांनी रचला आहे. त्याला पाठिंबा आता देते भाजपा आणि उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या अगोदर भारतीय जनता पार्टी शिंदे गटातील बहुतांश नेत्यांना आपल्या पक्षात प्रवेश देण्यासाठी आतुर आहे. त्या नेत्यांना त्यांनी संपर्क साधला. एक बडा मोठा नेता आमदारांना घेऊन प्रवेश करतोय, तर त्याला भाजपाचे उपमुख्यमंत्री पद देखील तयार आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्यासोबत राहायचं, आपल्यासोबत राहून दुसऱ्यांना दगा द्यायचा ही नीती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आखली. आता त्यांच्यासोबत आता ही नीती आखताना दिसत आहे ते पक्षनेते आणि त्या एकसष्ट नेत्यांच्या नावांची यादी आता मात्र समोर येते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठवाडा आणि कोकणातून असंख्य प्रवेश आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये व्हायला सुरुवात झाली आहे. कोकणात देखील अशा प्रकाश प्रकारच्या प्रवेशाने उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच खूप तुफान लाट आली आहे. या लाटेमध्ये सगळेच शिवसैनिक निवडून येतील, त्यामुळे सामान्य शिवसैनिकांना नक्कीच न्याय मिळेल असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं. आता मात्र शिंदे यांच्या शिवसेनेतील पहिल्या फेरीतील एकसष्ट नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी तारीख निश्चित केली आहे, सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये अनेक खासदारांचा संपर्क उद्धव ठाकरे यांच्याशी होईल, त्यानंतर दुसरा प्रवेश होईल. मात्र मित्रांनो, हे उद्धव ठाकरे यांची ताकद आगामी काळामध्ये देशाचं नेतृत्व बदलण्याची ताकद दाखवते. केंद्राला देखील जबर धक्का बसू शकतो. अशा प्रकारची वाटचाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आगामी काळात सुरू केली आहे. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटते? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी आपला कसा संघर्ष सुरू आहे? उद्धव ठाकरेंची शिवसेना किती नेत्यांना बळ देईल? आपल्या प्रतिक्रिया द्या.